नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सांगलीत धाडसी कारवाई करून दोन महिला चोरट्यांना जेरबंद केलेला आहे या कारवाईत पोलिसांनी चोरीस केलेले सोन्याचे दागिने जप्त करण्यात यश मिळवलेलं आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने सांगली विभागात पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली पथकातील पोलीस हवालदार आमसिद्ध खोत पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वनिता लोंडे राहणार गंगवाडी तालुका बेलहेंगोल जिल्हा बेळगाव या व गंगा शिंदे राहणार इंदिरानगर सांगली या दोन महिला चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्रीसाठी त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात येणार आहेत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतला आहे पंचांसमक्ष तपासणी दरम्यान वनिता लोंढेंच्या पिशवीतून चोरीस गेलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले या चौकशीत आरोपींनी कबु, कबु, कबुली दिली की त्यांनी काही दिवसांपूर्वी सांगली एस टी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेत बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या वैयक्तिक बॅगेतून हे दागिने चोरले सदर गुन्ह्याची खात्री सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अभिलेख तपासात सुरू झालेली असून जप्त मुद्देमाल आणि आरोपींना पुढील तपासासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे सध्या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील हे करत आहेत